तर मागच्या वेळेस आपला एक वर्ग झाला, त्या वर्गामध्ये आपण शेतीची पूर्व मशागत सगळं पाहिलं. तर आज आपण या ठिकाणी शेतीशाळेचा वर्ग दोन मौजे पवारवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण घेत आहोत. तर नेहमीप्रमाणे आपण शेती रम्य ठिकाणी आपण शेती शाळेचा वर्ग घेत आहोत. तर आपल्याला कृषी विभागातून ज्वारी, हरभरा बियाणं आपण दिलेलं आहे कृषी विभागातून. तर या ठिकाणी आपण ज्वारीचा शेतीशाळा वर्ग दोन पवारवाडी येथे घेत आहोत. आपल्या पवारवाडीच्या सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती नंदा बोबडे मॅडम इथे आहेत आणि तुम्ही सर्व शेतकरी आहात. तर ह्या दुसऱ्या वर्गाला आपण इथं काय बघणार आहोत की बीज प्रक्रिया कशी करायची. ज्वारीची पेरणी असते ही दुसाड पेरणी असते, बरोबर, की पहिलं पीक निघालेलं असतंय नंतर करतो आपण, हे एक कारण झालं. दुसरं कारण असं असतंय की बीज हे नाजूक असतंय, त्या जमिनीमध्ये असंख्य प्रकारच्या किडी असतात, रोग जंतू असतात, ते बियाणं उगवताना त्याला मर रोग येतो, खोडकीड येते किंवा बाकीच्या किडी येतात. तर त्या किडीचं बाळ असताना लसीकरण करतो, तसं हे पीक आपण पेरण्यापूर्वी आपण त्याला बीज प्रक्रिया अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही ज्वारी पेरल्या पेरल्यानंतर ज्यावेळेस उगवती त्यावेळेस दहा दिवसानं मधला ज्वारीचा मधला कोंब असा मरायला सुरुवात होती, चार पाच फुटवे येते. तुम्ही म्हणता बरं झालं चार फुटवे आले, ज्वारी जास्त गावल, तर तसं काय नसतंय, तर ती खोड शकते. तर त्यासाठी आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया करणार आहोत. तर या ठिकाणी आपण ज्वारीच्या प्रकल्पातून जे बियाणं शेतकऱ्यांना दिलेलं आहे हे परभणी सुपर मोती ज्वारीचं बियाणं आहे. तर हे बियाणं आहे, तर या बियाण्याला आपण इथं या ठिकाणी बीज प्रक्रिया करणार आहोत. ती पिशव्या घ्या मॅडम, अशी पिशवी हातात. विषारी औषध असल्यामुळे औषध हाताला लागू नये, त्यामुळे शेतकऱ्याने हँड ग्लोव्ज किंवा असं प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करायचा. तर या ठिकाणी आपण ज्वारीला थायोमेथॉक्झॉन हे औषध आणलेलं आहे आणि ही विटावॅक्स नावाची पावडर आहे, याच्यामध्ये थायरम नावाचं बुरशीनाशक आहे. तर ही पावडर आपण एका किलोला दोन ग्रॅम या प्रमाणात आपण घेणार आहोत. तर ही पावडर स्वरूपात असल्यामुळं आपण याचं डायरेक्ट पावडरचं कोटिंग जरी केलं असं तरी ते बियाण्याला बसतं, काही प्रॉब्लेम नसतोय. एखाद्या पावडरमध्ये थोडंसं पाण्यात मिसळली तरी चालते. तर हे बुरशीनाशक पहिल्यांदा लावायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं की बियाण्याला पहिल्यांदा बुरशीनाशक लावायचं. तर हे थायरम नावाचं बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे. हे पाण्याचं थोडंसं घ्या, पाणी.
काय पाहिजे?
ठेवा बाजूला. तर बुरशीनाशक लावल्यानंतर बुरशीनाशकाची पावडर पाण्यात मिसळली तरी चालू शकते, परंतु थोडंसं पाणी मिसळून आपण अशा पद्धतीनं याचा वापर करू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं.
हम्म, थोडं.
हो का, या पद्धतीनं बियाण्याला एकसारखं लागलं पाहिजे औषध. बघू शकता आपण की आपण थायरम नावाचा बुरशीनाशक हे बियाण्याला पहिल्यांदा लावलेलं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं की बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया ही बियाण्याला पहिल्यांदा करायची, कारण बुरशीचा प्रादुर्भाव पहिल्यांदा होतो, पहिल्यांदाच लावलं पाहिजे. आता आपण कीटकनाशकामध्ये थायोमेथॉक्झान नावाचं कीटकनाशक घेतलेलं आहे. तर ते कीटकनाशक आपण टाकतो याच्यामध्ये. तर हे लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे यात काय पाणी मिसळायची फारशी आवश्यकता, थोडं पाणी टाकायचं.
सगळी.
बघू शकता अशा पद्धतीनं आपण थायोमेथॉक्झान नावाचं कीटकनाशक हे ज्वारीच्या बियाण्याला कोटिंग केलेलं आहे. एकसारखं कोटिंग केल्यामुळं सर्व बियाण्याला हे लागलेलं आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचंय, या बाजूने धरा. तर हे थोडंसं असं असं खाली करा, थांबा थांबा, तुमची बाजू खाली करा, करा माझ्याकडे. थोडंसं असं खालीवर खालीवर करायचं.
ठेवा. आपण लावलेलं बियाणं हे आपण आता हे एक दहा मिनिटं झाडाखाली सावलीला दहा ते पाच मिनिटं जरी ठेवलं तरी हे सुकून जातंय. चांगल्या पद्धतीनं सुकून द्यायचं. सुकून झाल्यानंतर ह्याला आपण जैविक बीज प्रक्रिया करणार आहोत. तर याच्यामध्ये हे अझोटोबॅक्टर आणि पी एच बी आहे. एक पाच मिनिटं आपण सुकून देऊया. पोटॅश असं दोन्ही आहे. तर आपण या ठिकाणी ज्वारीची बीज प्रक्रिया बघितली की रासायनिक बीज प्रक्रिया आपण केलेली आहे. पहिल्यांदा बुरशीनाशकची बीज प्रक्रिया केली, त्यानंतर कीटकनाशकाची केली आणि या पद्धतीने आपण या ठिकाणी बियाणं सुकत ठेवलेलं आहे. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत आपली, बरोबर. तर या ठिकाणी काय करायचं, याच्यामध्ये महाजैविक म्हणून एक महाबीजचा आहे, द्रवरूप जैविक संघ, त्याच्यात ॲझोटोबॅक्टर, पी एस बी आणि के एस बी. म्हणजे ॲझोटोबॅक्टर काय करतात तर हवेतला जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे, आता एकदल पीक म्हटलं जसं की भात, ज्वारी, गहू आणि तुमचा ऊस, ह्या पिकाला नत्राची गरज असते. तुम्ही युरिया टाकला की पिकाला काळोखी येते, हिरवगार होतं, बरोबर ना. तर तसं हे जे आहे ते हवेतला नायट्रोजन पिकाला उपलब्ध करून देतं आणि तुमचं वीस ते पंचवीस टक्के उत्पादनामध्ये वाढ होते. आता याच्यामध्ये पी एस बी काय करतं तर पी एस बी असतंय ते फॉस्फो सोल्युबल बॅक्टेरिया. आपल्या सगळ्या जमिनीमध्ये बघितलं तर चुनखडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मग चुनखडी असल्यामुळे काय होतं की ती आपण किती खतं दिली तर ती जी खतं असतात ती चुनखडीमध्ये लॉक होतात आणि त्या पिकाला वनस्पतीला उपलब्ध होत नाही. चुनखडी असल्यामुळे ती बद्ध होतं आणि पिकाला उपलब्ध होत नाही. तर पी एस बी काय करतं, त्या चुनखडीमध्ये जे अडकलेला स्फुरद आहे तो स्फुरद विरघळवतं आणि त्या पिकाला उपलब्ध करून देत, हे काम करतं. आता हे के एस बी काय आहे तर हे पोटॅश विरघळणारे जीवाणू आहेत, हे नवीन जीवाणू आलेले आहेत. तर आपल्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण आता थोडंसं कमी झालंय, पूर्वी खूप होतं, त्यामुळे आपण शिफारस करत नव्हतो. आता तुम्ही बघा ऊसाला सुद्धा म्हणतात की तुम्ही पालाश उपलब्ध करून देतात, त्याच्यामुळं त्या हे सगळं वापरल्यावर तुमचं वीस ते पंचवीस टक्के किंवा त्यापेक्षाही जास्त तीस टक्के सुद्धा तुमच्या उत्पादनात वाढ होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी रासायनिक ट्रीटमेंट केल्यानंतर जैविक लावल्यानंतर आपण त्याच्यावर रासायनिक कीटकनाशक लावलं की कीड पडू नये. जैविकचं अगोदर लावून रासायनिक लावलं असतं तर ते जीवाणू मेले असते. आता विषय काय असतो, तुम्ही रासायनिक बीज प्रक्रिया आदल्या दिवशी सुद्धा करू शकता, परंतु जैविक बीज प्रक्रिया केल्यानंतर आठ तासाच्या आत किंवा जास्तीत जास्त जेवढ्या लवकर तुम्हाला पेरता येईल, म्हणजे अर्ध्या तासात पेरलं तर अतिउत्तम. कारण ज्यावेळेस आपण जीवाणू हे बाटलीतून बाहेर काढतो त्यावेळेस ते मरायला सुरुवात होते, ते जमिनीत गेल्याशिवाय ऍक्टिव्ह होत नाही ते. म्हणजे तुम्ही असं ठेवलं प्रक्रिया करून आणि उद्या पेरायचं म्हणला जीवाणू लावून, तर पुढे दुसऱ्या दिवशी जीवाणूचा काय उपयोग नाही, परत जीवाणू लावावे लागतील. तसं रासायनिकचं नाही, रासायनिक तुम्ही महिनाभर आधी ट्रीटमेंट करून ठेवली, आठ दिवस आधी ट्रीटमेंट करून ठेवली, बियाण्याला काय होणार नाही. बियाणं फक्त चांगलं वाळवून सावलीत सुकवून ठेवायचं. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी रासायनिकची ट्रीटमेंट केली आणि दुसऱ्या दिवशी जैविक लावलं तरी चालतं. तर हे काय, तर हे महाजैविक आहे. तर हे आपण या ठिकाणी आता याच्यामध्ये काय असतंय, ह्या जीवाणूमध्ये आपण अं, गुळाचं पाणी सुद्धा मिसळू शकतो बियाण्याला चांगलं कोटिंग करायला. समजा तुम्ही एका वाटीमध्ये हे घ्यायचं, गुळाचा खडा घ्यायचा, त्यात तो खालायचा, म्हणजे ते गुळामुळे चिकटपणा येतो. दुसरी गोष्ट, गुळामध्ये गुळ हे जीवाणूंचं खाद्य आहे. ते जीवाणूचं कोटिंग जे आहे ते चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं बियाणं सुकून द्यायचं, त्यानंतर तुम्ही पेरू शकता. ओके, बसा आता आपापल्या जागेवर. त्यासाठी वेगवेगळे औषधं असतात. हे टेबुकोनाझॉल म्हणून आहे पावडर मध्ये, जे तुम्ही टिल्ट जे वापरता टिल्ट जे वापरता ते टिल्ट पावडर फॉर्म मधलं आहे, ते सुद्धा बीज प्रक्रियेला वापरतात. ही ॲक्ट्रा म्हणून पुढे ही वीस रुपयाला मिळते. त्यामुळे कंटेन तेच, परंतु थोडंसं आता हे लिक्विड फॉर्म मधलं जे आपण आणलं थायमेथॉक्झॉन ते थोडं महाग आहे. शेतकरी दुकानात गेल्यानंतर सांगतील ते की एवढं महाग का दिले. तर ही पुडी जरी आणली असती वीस रुपयाची तरी चालू शकली असती. दुसरी गोष्ट, हे कार्बन डेंजिम आहे बावीस तीन, हे पण बीज प्रक्रियेला चालतं. समजा थायरम तुमच्याकडे नसेल तर बावीस तीन म्हणजेच कार्बन डेंजिम असेल तरी चालू शकतं. असे वेगवेगळी जे औषधं आहेत ते आपण बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतोय.